गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC परिसरात हिंद रेक्टीफायर लिमिटेड कंपनीतील सिक्युरिटी गार्डला अज्ञात आरोपितांकडून चाकूचा धाक दाखवून मारहाण करून त्याचे हातपाय दोरीने बांधून कंपनीचे टेस्टिंग सेक्शनचे गोडाऊनमधील कॉपर वायरच्या बॉबिन व एसीसाठी लागणारे कॉपरचे पाईप असे एकूण 320 किलो कॉपर 1,28,000 रुपयाचा मुद्देमाल जबरीने चोरून नेल्याबाबत MIDC Sinnar police ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील घटनेच्या अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी तात्काळ दखल घेऊन स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने घटनास्थळी पाहणी करून यातील आरोपितांची गुन्हा करण्याची पद्धत व प्रत्यक्षदर्शी साक्षीदार यांनी आरोपितांना सांगितलेले वर्णन यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता इगतपुरी तालुक्यातील संशयितांनी सदरचा गुन्हा केल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने इगतपुरी तालुक्यातील घोटी व नाशिक शहरातून खालील संशयितांना ताब्यात घेतले. सुनील रघुनाथ सोनार वय 38 राहणार राणेनगर, बिंदिया पार्क, स्नेहलता अपार्टमेंट, नाशिक, तालुका जिल्हा नाशिक. इस्माईल याकूब खान वय 45 राहणार सोहरतगड, जिल्हा सिद्धार्थनगर, उत्तर प्रदेशी, हल्ली घोटी, तालुका इगतपुरी. यातील ताब्यात घेतलेल्या वरील दोन्ही संशयितांना सदर गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदार नामे इर्शाद उर्फ लंबू मसूद अली राहणार गोंदेपाटा, तालुका इगतपुरी, संतोष उर्फ राहुल सोमा हिरवे, हर्षद दशरथ पेंडकुळी, रवी पगारे, वैभव दत्तू मुकणे, राहुल बोडके सर्व राहणार वाडीवरे, तालुका इगतपुरी यांच्यासह तसेच आरोपी इर्शाद उर्फ लंबू याच्या इतर साथीदाराने यांच्या मदतीने दिनांक 11/9/2025 रोजी सिन्नर तालुक्यातील माळेगाव MIDC परिसरात एका कंपनीतील सिक्युरिटी गार्डचे हातपाय दोरीने बांधून त्यास चाकूचा धाक दाखवून मारहाण करून कंपनीतील गोडाऊनमधून कॉपरची चोरी केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेला आरोपी क्रमांक 1 ते 2 यांना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांच्या कब्जातून चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी 197 किलो वजनाची कॉपर वायर तसेच गुन्ह्यात वापरलेली टाटा कंपनीचा छोटा हत्ती गाडी असा एकूण 3,78,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. यातील आरोपितांचे फरार साथीदार यांचा पोलीस पथक कसोशीने शोध घेत त्यांच्यावर यापूर्वी देखील मालाविरुद्ध व शरीराविरुद्ध गुन्हे दाखल असल्याच्या निदर्शनात आले आहे. सदर आरोपितांकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, विनोद टिळे, संदीप कडाळे, सतीश घुटे, आबा पिसाळ, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.